वाचक हो नमस्कार. वि. स. खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीविषयी माहिती आपण मागील व्हिडिओत बघितलीच. खांडेकरांच्या लेखनशैलीविषयी मी तुम्हाला मागील व्हिडिओत बोलली होतेच. आज याच पठडीतलं खांडेकरांच्या लेखनशैलीतून साकारलेलं अजून एक सुंदर पुस्तक म्हणजे अमृतवेल. एकोणीसशे सदुसष्ट साली या कादंबरीची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली होती. प्रेम, कर्तव्य, संघर्ष आणि आदर्श यांची उत्तम सांगड म्हणजे वि. स. खांडेकरांचं अमृतवेल हे पुस्तक. या कथेतील नायिका नंदा मनाने कोमल पण वास्तववादी, प्रेमात निष्ठावान, पण परिस्थितीचे भान तिला वास्तव स्वीकारायला शिकवते. तिच्यातील शांतता, संयम आणि समजूतदारपणा ही कादंबरीची भावनिक ताकद आहे असं म्हणता येईल. दादा, माई, नंदा आणि मिलिंद हे मुंबईत राहणारं मध्यमवर्गीय सुखवस्तू कुटुंब. या कथेतील नायिका एम ए झालेली नंदा आयुष्याचे सुंदर स्वप्न पाहत असतानाच तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा अपघाती मृत्यू होतो आणि नंदाच्या सुंदर स्वप्नांचे जणू तुकडे तुकडे होतात. हा प्रसंग रेखाटताना वि. स. खांडेकर म्हणतात, माणसानं ओठाशी नेलेला अमृताचा प्याला नियतीला अनेकदा पाहवत नाही. एखाद्या चेटकिनीसारखी ती अचानक प्रगट होते आणि क्षणार्धात तो प्याला भोवतालच्या धुळीत उडवून देते. किती सुंदर ही वाक्यरचना. अशातच सैरभैर झालेल्या नंदाच्या मनात आत्महत्येचा विचार डोकावतो. पण माईची म्हणजे तिच्या आईची अबोल करुण मूर्ती, दादांचं म्हणजे तिच्या वडिलांचं वात्सल्य आणि मिलिंदचा म्हणजेच तिच्या भाच्याचा गोडगोड पापा तिला आठवतो आणि ती मृत्यूकडे पाठ फिरवते. दादाजवळ स्वतःचं मन मोकळं करण्यासाठी नंदा पत्रांचं पत्राचा आधार घेते आणि दादा उत्तरादाखल तिला जीवनाचा अर्थ खूप छान समजवतात. दादा म्हणतात, मानवाचं मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी करकचून बांधून ठेवता येत नाही, त्याला भविष्याच्या गरुड पंखाचं वरदानही लाभलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच्या तुकड्यांवरून रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नामागं धावणं हाच तर मानवी मनाचा धर्म आहे. किती सुंदर वाक्यरचना, किती अलंकारिक शब्दरचना आणि यात प्रसिद्ध झालेलं, समृद्ध झालेलं हे पुस्तक अमृतवेल. या पुस्तकातून घेण्यासारखं म्हणजे जवळच्या माणसांशी बोलल्याने दुःखातून बाहेर पडण्याचं बळ आपल्याला नक्कीच मिळतं आणि सुरू होतो नंदाचा जीवनाला सामोरे जाण्याचा नवीन प्रवास.
नंदा काही दिवस नोकरी करायची म्हणून तिची कॉलेज मैत्रीण वसू, वसुंधरा गुप्ते हिची कंपॅनियन म्हणून विलासपूरला जाते. ही वसू म्हणजेच लग्न झाल्यानंतर विलासपूरची जहागीरदारीण. प्रवासात दिसलेल्या निसर्ग सौंदर्याचं वर्णन करताना नंदाच्या मनात येतं, पहाटे पडून गेलेल्या पावसांच्या सरीने सारी सृष्टी अभ्यंग स्नान केलेल्या सुवासिनीसारखी दिसत होती. सडा समार्जन करून फुलाफुलांची रांगोळी काढून आता ती देवपूजेला बसणार होती. त्याकरता सूर्यांचे सूर्याचे निरांजन लावायला ती सिद्ध झाली होती. सूर्यास्तानंतर नंदा विलासपूरला पोहोचते. विलासपूरला वसू, देवदत्त आणि त्यांची मुलगी मधुरा हे त्रिकोणी कुटुंब. बापू, पार्वती, मोहन, गंगाराम या अजून विलासपूरला नंदाला भेटलेल्या काही व्यक्तिरेखा. नंदाला जाणवलं या पती पत्नींमध्ये म्हणजेच वसुंधरा आणि देवदत्तमध्ये काहीतरी बिनसलंय. देवदत्त, वसू दोघेही आपापल्या दुःखात बुडालेले. छोट्याशा मधुराला फिट्सचा त्रास मधून मधून होतच होता. यांचं दुःख बघून नंदाला स्वतःच्या दुःखाचा विसर पडला होता. नंदा दोघांना समजून घेण्याचा, समजून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती. यात नंदा आणि देवदत्त यांच्यातील संभाषण म्हणजे आपल्यासारख्या वाचकांसाठी मेजवानीच जणू. नंदा ठरवते या दोन तीरावरील व्यक्तींना म्हणजेच वसू आणि तिच्या नवऱ्याला जोडणारा पूल आपण व्हायचं. पण अशातच पुढे नंदाच्या मनात देवदत्तचा भूतकाळ समजल्यावर सहानुभूती निर्माण होते आणि करुण करुणेतून नंदाच्या मनात देवदत्तविषयी प्रेम निर्माण होते. पण पण पुढे काय? नंदा देवदत्त वसूला एकत्र आणते की स्वतःच्याच प्रेमाला न्याय देते? हे जाणून घेण्यासाठी नक्कीच अमृतवेल ही कादंबरी वाचायला घ्या. आपल्या पदरात पडलेलं दुःख इतरांपेक्षा कैक पटीने कमी आहे याची जाणीव कादंबरी वाचल्यावर आपल्याला होते. मग तुम्हालाही अमृतवेल हे पुस्तक वाचायला आवडेल का? या कथेतला कोणता प्रसंग तुम्हाला भावला, कोणते वाक्य तुम्हाला आवडले हे मला कमेंट करून सांगा. सोबतच आपलं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओत एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत नमस्कार.